गव्हाची खीर करायचं म्हटलं म्हणजे आपल्याला आदल्या दिवशी त्याची तयारी करून घ्यावं लागते, तरच आपण दुसऱ्या दिवशी गव्हाची खीरही बनवून घेऊ शकतो. पण आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता अजिबात गहू न भिजवता अगदी झटपट पद्धतीने अगदी परफेक्ट अशी रबडीदार अशी गव्हाची खीर कशी बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम इथे एक वाटी मी गहू घेतलाय. आपण कुठल्याही प्रकारचा गव्हाचा वापर केला तरी काही हरकत नाही. आपला नेहमीचा पोळी बनवण्याचा गहू खीर बनवण्यासाठी मी आता वापरते. आता हा गहू आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटीवर घेतलेला गहू हा काढून घेतला आहे. त्यानंतर आपण मिक्सर चालू बंद करत आता मिक्सरला आपण याला बारीक फिरवून घेणार. अगदी जास्ती बारीक देखील आपल्याला फिरवून घ्यायचं नाही. अगदी छान असे छोटे छोटे गव्हाचे तुकडे होईपर्यंतच आपण मिक्सरला याला फिरवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल मी आता मिक्सरला फिरवून घेतलंय. अगदी फक्त मिनिटभरच आपल्याला याला फिरवून घ्यायचं, यापेक्षा जास्ती वेळ आपल्याला अजिबात फिरवून घ्यायचं नाही. आता आपल्याला थोडंसं जे काही साल निघाले किंवा थोडंसं पावडर झाली, जे आता आपण दोन ते तीन पाण्याने हा गहू धुवून घेणार आहोत, त्यातनं ते निघून जाईल. जर आपल्याला धुवून घ्यायचा नसेल तर मिक्स चाळणीने गाळून घेतलं तरी काही हरकत नाही, म्हणजे जे थोडंफार पीठ झालेलं असतं गव्हाचं ते निघून जाईल. आता मी ह्या गव्हाला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहे. जे काही गव्हाचं साल निघालेलं असतं किंवा थोडंसं पीठ झालेलं असतं गव्हाचं ते संपूर्ण आता निघून गेलं आहे. त्यानंतर काय करायचं, लगेच अगदी उकळतं पाणी घ्यायचं आणि ह्या गव्हामध्ये टाकून आपण आता हा गहू एक तासभर भिजवून घेणार. यापेक्षा कमी वेळ भिजवून घेतला तरी काही हरकत नाही. जर आपल्याला अगदी जास्ती घाई असेल आणि लवकर खीर बनवायचं असेल तर कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं भिजवून घेतला तरी काही हरकत नाही. तर आपण गहू हा गरम पाण्यामध्ये भिजवून घेतला आहे. त्यानंतर अगदी छान रबडीदार अशी खीर बनवण्यासाठी इथे मी पाच ते सहा बदाम घेतले, ते देखील आपण गरम पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. त्यानंतर लगेच अगदी छान असा आपल्या खिरीला कलर येण्यासाठी इथे पाच ते सहा केशर काळ्या घेतले, त्यामध्ये देखील आपण गरम पाणी हे घालून आता याला भिजत ठेवणार आहोत. तर आपण एक तासानंतर लगेच तुम्ही बघू शकाल आता आपले अगदी छान असे मऊसूत गहू हे भिजून तयार झाले. ह्या पद्धतीने आता आपले गहू ही भिजून झालेले आहेत. त्यानंतर लगेच याला थोडंसं आपण हाताने मिक्स करून घ्यायचं आणि हे संपूर्ण पाणी आता आपण निथळून घेणार आहोत. गव्हातलं संपूर्ण पाणी आपलं निथळून झालंय. त्यानंतर लगेच आपण हा गहू कुकरला शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी साईडला गॅसवरती मी कुकर हा गरम करून घेतलाय. कुकर आपला गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण ज्या वाटीने गहू घेतला होता त्याच वाटीने बरोबर चार वाटी आपण यामध्ये पाणी हे घालणार आहोत. थोडंफार कमी जास्ती आवडीनुसार पाणी घातलं तरी काही हरकत नाही. जर आपल्याला थोडीशी पातळ खीर आवडत असेल तर थोडं जास्ती प्रमाणात पाणी घातलं तरी काही हरकत नाही आणि जास्तीच घट्ट आवडत असेल तर थोडं कमी घातलं तरी काही हरकत नाही.
पण कमीत कमी चार वाटी तरी आपण पाणी घातलं म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली खीरही तयार होते. तर एक वाटी गव्हासाठी इथे चार वाटी पाणी घालून त्यामध्ये आपला भिजून घेतलेला गहू आपण यामध्ये टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर लगेच आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती मी तीन ते चार शिट्टे हे करून घेणार आहोत. फुल गॅसवरती करून घेत असाल तर पाच ते सहा करून घ्या, म्हणजे अगदी मऊसूद असा आपला गहू हा शिजून तयार. आता आपल्या तिकडे गहू शिजतोय तोवर आपण भिजून घेतलेले बदामाचं आता आपण साल हे काढून घेणार आहोत. साल काढल्यानंतर लगेच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून अगदी थोडंसं पाणी घालून याची जेवढं आपल्याला शक्य तेवढं अगदी फाईन अशी पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. जर आपल्याला टाकायचे नसतील बदाम, नाही स्किप केले तरी काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने मी आता संपूर्ण बदामाची साल काढून घेते आणि त्यानंतर लगेच आपण मिक्सरला याची पेस्ट ही तयार करून घेऊया. भिजल्यामुळे अगदी सहज आणि पटकन अशी याची पेस्ट तयार होते. जर आपल्याला भिजवायला वेळ नसेल तर डायरेक्टली आपण पावडर वापरली तरी काही हरकत नाही. पेस्ट तयार करून घेतली आणि त्यानंतर आपल्या तीन ते चार शिट्ट्या करून हलकासा गार झाल्यावरती तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असा आपला मऊसूत असा गहू हा शिजून तयार झाला आहे. अचानक पाहुणे आले किंवा मुलांनी काहीतरी गोळाचा पदार्थ आपल्याकडे खायला मागितलं तर आपण अर्धा तासाच्या आत तयार करून त्यांना लगेचच देऊ शकतो. तर अगदी छान असे आपले मऊसूत गहू शिजवल्यानंतर पुन्हा आणखी आपण गॅस चालू करून घ्यायचा. जेवढा गहू घेतला होता म्हणजे एक वाटी गव्हासाठी इथे बारीक किसून घेतलेला मी एक वाटी गुळाचा वापर करते. थोडाफार कमी जास्ती केला तरी काही हरकत नाही. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, एक चमचा वेलची पावडर, एक चमचा सुंठ पावडर. त्यानंतर आपण यामध्ये बा सुकं खोबऱ्याचे अगदी बारीक असे काप करून घेतले. ओलं खोबरं वापरलं तरी काही हरकत नाही, किसून वापरलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर एक चमचा तूप आणि अगदी छान कलर येण्यासाठी केशर आपण यामध्ये टाकत आहोत. हे संपूर्ण आता इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता सध्या थंडीचे दिवस म्हणजे पावसाळा चालू आहे आणि त्यामध्ये आपल्या बऱ्याचशा अशा बऱ्याचशा जणांच्या तब्येती देखील बिघडत अशा अशा पद्धतीने जर आपण पौष्टिक खीर खाल्ली तर त्यामुळे आपल्याला एनर्जी देखील येईल आणि सुंठ पावडर, वेलची पूड पावडर टाकल्यामुळे अगदी छान अशी चविष्ट आपली खीरही तयार होते. त्यानंतर जी आपण पेस्ट तयार करून घेतली ती ती आपण टाकून घेतली. अगदी छान अशी त्या पेस्टमुळे रबडीदार अशी आपली खीरही तयार होईल. तर संपूर्ण इन्ग्रेडियंट्स मी आता व्यवस्थित खिरीमध्ये मिक्स करून घेतले आणि पुन्हा आणखी दोन ते तीन मिनटं आपण मंद आचेवरती आपण हिला शिजवून घेतले. आता आपल्याला खीर कितपत घट्टसर हवी त्यानुसार पुन्हा आपण दोन दोन ते तीन मिनटं आणखी जास्तीचं आपण शिजवून घेतली खीर तरी काही हरकत नाही. तर आता आपली खीर अगदी जास्ती पातळ देखील नाही आणि अगदी जास्ती घट्टसरही नाही, अगदी परफेक्ट अशी आपली खीर ही तयार झाली. लगेचच आपण गॅस हा बंद करून घेतला आहे. बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली ही खीर आता तयार झाली. आता आपल्या ही खीर थोडी आणखी पातळ वाटत असेल, पण जसजशी खीर ही गव्हाची जसजशी गार होत जाते तस तशी अगदी छान अशी रबडीदार घट्टसर अशी ती तयार होते. अगदी छान चविष्ट पौष्टिक अशी आपली झटपट पद्धतीने झालेली अगदी छान अशी आपली गव्हाची खीर ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.